नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या खरीप हंगामाच्या सर्व शेतकरी बंधूंना सुखकर्तातर्फे भरपूर अशा भरभरून अशा शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओ करणार होतो त्याचा जे विषय आहे ते हळद पिकाला आपण जे जमीन निवडतो ते कशा पद्धतीने निवडली केली पाहिजे आणि त्याचे निवडते वेळेस काय काळजी घ्या पाहिजे याविषयी थोडीशी आपण थोडक्यामध्ये माहिती देत आहोत. बऱ्याच अशा शेतकऱ्याचे फोन येतात की आम्हाला हळद लावायचे हळद लावायचे, पण शेतकरी मित्रांनो, हळद लावण्याच्या अगोदर जे आपलं मेन जे आहे ते आपली जमीन आणि बियाणं हे दोन गोष्टी अतिशय दर्जेदार निरोगी असणं गरजेचं आहे. तर आपण आजचा जो विषय त्यामध्ये घेतलेला आहे तो म्हणजे आपण हळद पिकाला जे जमीन निवडणार आहोत तर ते कशा पद्धती असावी आणि त्याच्यामध्ये नेमकं आपण काय काय काळजी घ्यायची त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, हळद पिकाचं जे पीक आहे याला अतिशय हलकी प्रकारची म्हणजे जे चुनखडी प्रकारची जे जमीन असते अशा प्रकारची जमीन, हलकी जमीन जे एकदम ज्याच्यामध्ये काळीचं प्रमाण कमी असते मातीचं, अशी जमीन हळद पिकाला निवडू नका. कारण जेव्हा पण आपण या पिकाला खताचं नियोजन करतो म्हणजे हे पीक वार्षिक असल्यामुळं खताचं जे पण आपण नियोजन करतो त्या जमिनीमध्ये खताचं व्यवस्थित असं अपटेक होत नाही आणि दिलेले खतं पाजरून जाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला योग्य असं उत्पादन मिळत नाही. त्यामुळे या पिकाला हलकी जमीन तुम्ही निवडू नका. तसंच शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी आकडे भरपूर अशी काळी कसदार जमीन आहे, अशी ही जमीन या पिकाला जमत नाही. कारण ही जमीन जेव्हा पाऊस उघडतो त्यावेळेस एका जीवाची अशी जमीन होते, चिकट जमीन होऊन बसते आणि मग आपल्याला ते पी शेंग जे पोचण्याची कंडिशन आहे त्यामध्ये ते शेंगाची जाळी किंवा लांबी वाढ वाढू देत नाही. शेंगा फक्त मासाळून जातात, शेंगाला आकार जरी आला तर त्याच्यातून कुरकुमीन चांगलं उतरत नाही. त्यामुळे अतिशय काळी कसदार सुद्धा जमीन या पिकाला निवडू नका. तसेच शेतकरी बंधूंनो, या पिकाला जमीन कुठली असली तरी त्या पिकाला माती म्हणजे पाणी धरणारी जमीन या पिकाला जमत नाही. कारण हे जमीन वाढणारं पीक आहे, याला जर अति पाणी धरणारं जर पीक असेल तर याला सड लागणं, मुळ्या खराब होणं, पिकाला असे मोजर प्रॉब्लेम येतात आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळत नाही. शेतकरी बंधूंनो, जमीन निवडते वेळेस सुद्धा आपली जमीन अतिशय चिकट घट्ट स्वरूप होणार नाही अशा प्रकारची जमीन तुम्ही निवडा. शेतकरी बंधूंनो, मग आता आपल्याला जमीन जर घ्यायची असेल तर कशा पद्धतीने घेतली असेल तर आपल्याला शेतकरी बंधूंनो उत्तम निचरा होणारी मध्यम स्वरूपाची जे चढाच्या ठिकाणी आहे ज्याच्यामध्ये पाणी साचून राहणार नाही अशी जमीन मध्यम स्वरूपाची जे काळी आहे म्हणजे अति काळी कसदारही नाही आणि अति हलकी स्वरूपाची नाही, अशी मध्यम स्वरूपाची जर तुम्ही जमीन उत्तम निर्याची निचऱ्याची निवडली तर आपल्याला अतिशय फायद्याची ठरू शकते. शेतकरी बंधूंनो, जमिनीचं आपण जेव्हा लागवड करतो त्याच्या अगोदर किमान चाळीस ते पन्नास दिवस जमीन ही नांगरटी करून तपलेली असणं गरजेचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, जमिनीतला ई सी इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी तयार होण्यासाठी जमिनीमध्ये त्यासाठी आपल्याला चाळीस ते पन्नास दिवस अशी जे जमीन अशी तापलेली गरजेचं आहे. आता बरेच शेतकऱ्यांनी जमिनी पलटी देऊन ठेवल्या जातात, नांगरटी करून ठेवल्या जातात, पंचवीस तीस दिवस चाळीस दिवस झाले शेतकरी बंधूंनो. पण आपण आताच्या सध्याची जर परिस्थिती बघली तर जमिनी खूप कडक झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी नांगरटी होत नाही. बऱ्याच जागी जशाला तशी जमीन आपली नांगरटी होत नाही. तर याच्यासाठी म्हणून शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकरी बंधवांना चाळीस पन्नास दिवस झाले आहेत त्या शेतकऱ्या बंधूंना एकदा जर दुमारणी पलटी जर दिली तर राहिलेली जे जमिनीमध्ये जे प- पकावट आहे किंवा जे जमीन नांगरटी व्हायची राहिली ते होऊन आपल्याला जमीन अशी भुसभुशीत सुटसुटीत राहते. म्हणजे पुन्हा जमीन लवकर एकजीव होत नाही आणि आपले कंद पोसण्यामध्ये याचा खूप मोठा फायदा होतो. कारण जमिनीमध्ये जोपर्यंत तुमच्या ज बुरशीचं साम्राज्य कमी होणार नाही आणि जमिनीमधला ई सी वाढणार नाही, इलेक्ट्रिक कंडक्टिव्ह वाढणार नाही, तोपर्यंत आपण हळद पिकातून चांगलं उत्पादन घेऊ शकणार नाही. त्यामुळं ज्या आपण शेतकऱ्याला शक्य असेल शक्य असेल त्यांनी आडवी आणि उभी नांगरटी करण्याचा अवश्य प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, जमीन हळद पिकाला निवडते वेळेस आपण उन्हाळाभर जमीन जे भिजते, बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये भरपूर भाजीपाला काही पिकं घेतात आणि जमीन ते तापत नाही, अशी जमीन तुम्ही निवडू नका. त्याच्यामधून आपल्याला वर्षभर खूप मोठे डोकेदुखी होणार, खूप रोगराई येणार आणि खर्च वाढणार आणि उत्पन्नाची शाश्वती राहणार नाही. त्यामुळे उन्हाळ्यात जमीन जी भिजलेली असेल अशी निवडू नका. किमान चाळीस पन्नास दिवस जमीन तापलेली असली अशीच जमीन निवडा. त्याच्याबद्दल नंतर शेतकरी बंधूंनो, हळद पिकासाठी अतिशय महत्त्वाचा गोष्ट जर असेल म्हणलं तर शेणखत. शेत ज्या शेतकरी बंधूंनो, जगामध्ये शेणखताला दुसरा काही पर्याय नाही, शेणखताला फक्त पर्याय शेणखत आहे. त्यामुळे चांगली अशी गोष्ट जर म्हणलं तर तुमच्याकडे असेल ते पण पन्नास टक्के कुजलेलं शेणखत असेल तरच निवडा, नाहीतर शेणखत निवडलेलं नाही निवडलेलं वाप चांगलं. जर तुमच्याकडे पन्नास टक्के कुजलेलं शेणखत असेल तर आठ ते दहा टन प्रति एकरी शेणखत विस्कटून टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बेवड. शेतकरी बंधूंनो, तुमची जमीन कशी असल्यापेक्षा बिवड तितकाच महत्त्वाचा आहे. तर शेतकरी बरेच शेतकरी हळद पिकासाठी जे आहे ते ऊसाचा बिवड, मका या पिकाचा बिवड निवडतात. शेतकरी बंधूंनो, ऊस आणि मका या दोन्ही पिकाचा या हळद पिकाला बिवड मानत नाही. जमीन तुमची चाळीस दिवस तपलेली असो, दोन महिने तपलेली असो, किती असो, पण या दोन्ही पिकाचा हळद पिकाला बिवड मानवत नाही. आपल्याला याच्यातून भविष्यामध्ये खूप अडचण येतात. त्यामुळे ऊस आणि मका या पिकाला तुम्ही असलेली जमीन याचा तुम्ही त्या जमिनीमध्ये पीक हळद पीक घेऊ नका. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यासोबत अनेक दुसऱ्या काही पिकाचा बिवड पिकाला मानवत नाही. त्यामध्ये समजा शेतकरी बंधूंनो, हळद पिकाला कंदवर्गीय पिकं असतात, त्याच्यामध्ये बरेच शेतकरी हळद पिकावर हळद घेतात. हळदीवर हळद शेतकरी बंधूंनो घेऊ नका. आले पीक ज्याला आपण अद्रक म्हणतो, याही पिकाचा आपल्याला हळदीला बिवड चांगला मानवत नाही. बटाट्याचा पिका बिवड मानवत नाही, रताळाचा बिवड मानवत नाही, गांजराचा बिवड आपल्याला मानव मानवत नाही. भुईमुग बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये घेतात, यासुद्धा पिकाचा आपल्याला चांगला बिवड मानवत नाही. आणि बरेच शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये तीळ घेऊन जमीन तयार करतात, तिळाचा सुद्धा हळद पिकाला बिवड चांगला मानवत नाही. या पिकाचा बिवड तुम्ही घेऊ नका, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला जे खर्च आहे या पिकावरचा खूप कमी होईल. तर या पिकाला पिकाला बिवड कोणते मानवतात त्यामध्ये जर विचार केला शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा बिवड चांगला मानवतो, गव्हा पिका गहू पिकाचा, कापूस, तूर असे जे पिकं असतात जे आपण रब्बी हंगामामध्येच घेतो, अशा जे पिकाचे बिवड असतात ते पिकाला चांगल्या पद्धतीने मानवतात. अशी जमीन तुम्ही निवडली तर भविष्यामध्ये तुमचा खर्च कमी होतो आणि शाश्वत उत्पादन मिळण्यासाठी मदत होते.
शेतकरी बंधूंनो, आता सगळ्यात आणखी एक शेवटचा मुद्दा जर म्हटलं तर माती परीक्षण. आता बरेच शेतकरी काय करतात की आम्ही काय खतं घेऊ, कसे खतं घेऊ आणि आम्हाला काय लागेल. तर शेतकरी बंधूंनो, पिकं तुम्ही जमिनीला खतं निवडते वेळेस आपल्याला माती परीक्षण अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपल्या जमिनीमध्ये दोन तीन गोष्टी आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या माहीत पाहिजे की आपल्या जमिनीचा सामू किती आहे, म्हणजे आपल्या जमिनीचा पी एच किती आहे हे आपल्याला मान्य माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या जमिनीची ई सी कशी आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या पिकाचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे ओसी आपण ज्याला म्हणतो सेंद्रिय कर्ब, हे गोष्ट माहीत असणं. या तीन गोष्टी जोपर्यंत आपल्याला माहीत होणार नाही तोपर्यंत आपण पुढचं नियोजन करण्यात असमर्थ राहतो. कारण आपण खतं किती दिले त्यापेक्षा पिकाने खतं खतं किती खाल्ले, त्याला उपलब्ध किती झाली हा महत्त्वाचा विषय. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, न चुकता आपण माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण करताना तुम्ही जर चार एकर, पाच एकर, दहा एकर हळद लावत असाल तर असं एकखट्टा तुम्ही सॅम्पल घेऊ नका, तर प्रति एकरी एक सॅम्पल घेऊन तुम्ही त्याचं नियोजन करा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्या जमिनीचं काय आरोग्य आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करते वेळेस याच्यामध्ये खूप फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, आमच्या पद्धतीनं आम्ही जे दरवर्षी शेतकऱ्याला सांगतो की चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, छेचाळीस, अठ्ठेचाळीस असे आपण प्रति एकरी ॲव्हरेज घेतो. त्यासाठी आम्ही जे जमिनीचा पहिले जे विचार करतो, अभ्यास घेतो, त्यामध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आम्ही प्रथम प्राधान्य देतो. तुम्ही या गोष्टीला प्रथम प्राधान्य द्या, म्हणजे तुमचा भविष्यामध्ये होणारा खर्च आपल्याला खूप कमी करता येईल आणि शाश्वत उत्पादन घेण्यासाठी आपल्याला त्यासाठी मदत होईल. कारण सध्याचा जर बाजारभाव बघितला, हळद पिकावर खूप मोठा असं आपल्याला मुनाफा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळे शेतकरी मित्रांना विनंती करतो, आम्ही हे जे मुद्दे सांगले याच्यावर विचार करा आणि या पद्धतीने नियोजन करा, म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये चांगलं उत्पादन, शाश्वत उत्पादन, भरघोस शेती करण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.